त्याला पकडलं, फन्न करून दिली ना इतकी जोरात त्याला.
मारून.
आणि माझ्यानंतर सगळ्या पोरी आणि मुंबईची पब्लिक म्हणजे त्या बाबतीत जर कोणत्या मुलीला कोणी छेडलं अशी धावून येते ना, तर तेव्हा मात्र असं त्याला धुतला होता ना.
हां. हो, युनिटी असते त्या बाबतीमध्ये खूप. हो. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे colors marathi. लवकरच एक महासंगम आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो असणार आहे पिंगा ग पोरी पिंगा आणि इंद्रायणी या मालिकेचा. आणि त्याच निमित्ताने इंदू आणि अधू माझ्याबरोबर आहेत. हाय,
हॅलो,
हॅलो.
कसे आहात?
आम्ही खूप छान आहोत आणि मज्जा येते.
मुंबईमध्ये येऊन कसं वाटतंय?
छान वाटतंय असं खूप दिवसांनी मुंबईचं वातावरण मिळतंय, नवीन सेट आहे तर मज्जा येते.
हम्म. तू मिस करत असाल ना पण आता आधीचा सेट किंवा तिथलं वातावरण, म्हणजे सवय झाली असेल ना आता खूप महिन्याची.
<laughs> हो, नाही मिस करतो पण कधी जेव्हा काही काम नसतं आम्हाला इथे, असं वाटत नाही इथे नवीन आहोत.
हा. हम्म.
म्हणजे सरांसोबत बोलताना किंवा या टीमसोबत काम करताना जेव्हा काम करतोय तेव्हा काहीच एवढं वाटत नाही, पण जेव्हा असं एकट्यात बसल्यानंतर असं होतं की आठवण येते रे, <laughs> असं होतं मध्ये मध्ये.
हम्म. <laughs> कसा आहेस अधू?
ते कितीही झालं तरी ते सेट वरचे सगळे असतात, स्पॉट्स झाले असतील किंवा लाईटमन असतील, सगळ्यांशी एक वेगळं नातं झालेलं असतंय.
हा. बरोबर.
कारण अ, इतक्या महिन्यापासून एका जागेवर शूट करतोय, तीच टीम, ते आपोआप एक अ, म्हणजे कनेक्शन होऊन जातं प्रत्येकासोबत आणि मग ते एक सवय होते, तर मग ते सवय तोडायला वेळ तर लागतोच.
हम्म.
<chuckles>
आणि आपल्याला माहीत म्हणजे त्यांना माहीत असतं आमची सवय काय आहे, आम्हाला काय लागतं, किंवा त्यांना आम्हाला माहीत असतं की सरांना काय हवं आहे, किंवा स्पॉट्स सुद्धा.
हा, बरोबर. हम्म.
मी तर माझ्या स्पॉट्सला खूपच मिस करते.
<laughs>
<laughs> त्यांना माहीत असतं. तर ती इथे सांगावं लागतं, दादा इतना करके तो फिर इसमें इतना ये करो, उसमें इतना वो करो.
हा.
तिथं असं होतं की दादा हे द्या की सगळं रेडी असतं.
आता परत सगळी पहिल्यापासून सुरुवात करावी लागत असेल.
एक्झॅक्टली.
पण मज्जा आहे, पण प्रोसेस आहे
मज्जा येते ना. आणि आता हा महासंगमसाठी किती शूट आहे, किती एन्जॉय करताय, किती हेक्टिक पण होत असेल ना आणि थोडंसं, पण It's fun.
हेक्टिक. हा, काम खूप आहे आणि वेळ खूप कमी आहे, तर त्यामुळे खूप पळापळ आहे सगळं आहे, पण सगळं निवांत आहे.
हम्म. हा.
म्हणजे काही प्रेशर नाही आहे कसलंच, काहीच नाही.
हम्म.
आम्ही फाईट सिक्वेन्सेस करतोय. आदूचा एक्सपिरियन्स विचारा, कसला फाईट सिक्वेन्स केलाय तर, म्हणजे आम्ही पण केला, पण तू तुझा एक्सपिरियन्स.
मुळात असं होतं की ॲक्टिंगमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, हे काम करण्यातच आपल्याला मजा येते, तर मग त्याच्यात हेक्टिक असं काही वाटतच नाही.
हम्म. हेक्टिक वाटत नसेल.
किती करून घेतलं तरी अ, च- चलने दो चलने दो, म्हणजे झोप वेळेत मिळाली तर छान वाटतं, अजून काम करण्यासाठी हुरूप येतो.
हा. हा.
आणि त्यात ॲक्शन सिक्वेन्स म्हणजे इथला जो आम्ही ॲक्शन सिक्वेन्स केला आहे पिंगा आणि आमचा सोगांचा सोबत सगळेच फाईट करतायत, आणि तो जे फाईट मास्टर आले होते त्यांनी इतका सुंदर कोरिओग्राफ केला आहे.
हम्म. हा.
जेव्हा आम्ही ते टेक झाले आणि ते टेक बघत होतो आम्ही, तर आम्ही आम्हीच स्वतःच्या प्रेमात पडत होतो की आई शपथ काय केलं काय केलं. आणि नंतर असं बाजू, ओ शिट, मी स्वतःची तारीफ केली का. <laughs>
<laughs>
खूप मजा, मला पण फारच मज्जा आली. आम्ही मुली पण सगळ्या फाईट करणार आहोत आणि ती फाईट इतकी सुंदर दिसणार आहे ना, अशा स्त्री शक्ती तुम्हाला दिसणार आहे सगळीकडून.
हा. हम्म. हा.
आमचे नवरे भांडतायत, आम्ही प्रेरणासाठी लढतोय, एक वेगळाच वॉर तुम्हाला दिसणार आहे जो खूपच इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
तुम्ही प्लीज बघा.
प्रेरणासाठी लढताना काय प्रेरणा मिळाली? <laughs>
हेच की साथ असली की सगळंच स- सिद्ध होऊ शकतं.
हम्म. रिअल लाईफ मध्ये असं कोणाला धुतलंयस का ग तू कधी?
खूप खूप धुते मी.
खूप?
हो,
हा, हसलाय, काही किस्सा आहे का?
हा, कारण हा रोज धुतला जातो. <laughs> हा पीडित आहे, त्याला रोज सकाळी प्रसाद मिळतो.
<laughs>
<laughs> नाही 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 मारत ना मी आदू.
नाही मारत.
यातच सगळं सायलेन्सच सगळं सांगून गेला.
<laughs>
हा जो आवाज बसलाय याच्यामुळेच बसलाय, याच्यावरतीच ओरडत असतो.
पण मला किस्सा ऐकायचा आहे, धुतलंयस कोणाला तू?
म्हणजे
म्हणजे अर्थात कोणाची तरी चूक असणार म्हणूनच, पण असं
हा असं एकदा
उगाच कशाला धुवायला का मी आहे.
<laughs> उत्तर आत्ता मिळालं.
म्हणजे अं, मी असं लहानपण लहानपणी म्हणजे कॉलेजमध्ये होते तेव्हा मी खूपच तापट होते.
हा. हम्म.
आता जरा संयमी आणि जरा शांत, मला असं वाटतं की मी माझा स्वभाव शांत झालेला आहे.
हा.
आता पहिलं की आ आ असंच मारा मारा, सुचलं नाही मारा, असंच होतं आधी माझं.
हम्म. मारा. हा. हा.
पण मी ट्रेन आपण ट्रॅव्हल करायचे मी कॉलेजला वगैरे, तेव्हा आपण दारात उभे राहतो, उतरायचं असतं तेव्हा, तेव्हा एका मुलानं छेडलं आणि मी मला काय माहित त्याच्या नजरेतच कळत होतं की तो काहीतरी मला छेडणार आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि अं, त्यांनी छेडलं, मी उतरले, मला माहित होतं त्यांनी मला हात लावला, मला माहित होतं की हा असं करणार आहे.
हम्म.
आणि मी मागे सरकूच शकत नव्हते, कारण की गोरेगाव आणि बोरिवलीची गर्दी आपल्याला माहिती आहे आणि कॉलेज टाइम सुटून घरी जात होते सात साडेसातला.
हम्म. हो हो. हा.
ऑलरेडी संतापलेले होते मी दिवसभर रिहर्सल्स करून असं.
हम्म.
मी उतरले, त्याला पकडलं, फन करून दिली ना इतकी जोरात त्याला.
मारलं.
आणि माझ्यानंतर सगळ्या पोरी आणि मुंबईची पब्लिक म्हणजे त्या बाबतीत जर कोणत्या मुलीला कोणी छेडलं अशी धावून येते ना, तर तेव्हा मात्र असं त्याला धुतला होता ना, असं मग मी बरेच धुतलेले आहेत माणसं जर छेडलं मला तर.
हा. हो, युनिटी असते त्या बाबतीमध्ये खूप. हो. हम्म. पण मला खूप छान वाटलं की तू हे सांगितलंस, कारण ना हे अनेक मुलींच्या बाबतीत रोज घडत असतं, खूप मुलींच्या बाबतीत, पण त्या ह्याच्यावरती कधी कधी उत्तर देत नाहीत किंवा त्यांना कळत नाही की या अशा सिच्युएशन मध्ये काय करावं, घाबरून जातात.
हो, येस,
तर हे केलं पाहिजे ऍक्च्युली
हो खरंच केलं पाहिजे, कारण आता त्याची नीड आहे.
खरंच.
म्हणजे आपण एकदम नाही दादा तुम्ही जरा साईडनी व्हा असं म्हणून दादा साईडला होत नाही आजकाल. म्हणजे आता या महासंगम मध्ये सुद्धा आम्ही तेच सांगतोय की आपण म्हणजे अं, प्रभू श्रीरामाने जसं सीतेची सुटका केली होती तशीच आता आम्ही प्रेरणाची सुटका करणार आहोत.
हम्म. हम्म.
तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपल्या आजूबाजूला खूप रावण आहेत, तर आम्ही सगळ्याजणी त्या एका रावणाला कसं डील करतोय तसं आपण रिअल लाईफमध्ये पण फाईट केली पाहिजे, मेंटली सुद्धा आणि फिजिकली सुद्धा फाईट केलं पाहिजे.
खरंच. हम्म. हा. केलं पाहिजे,
आणि हेच आमचा महासंगम सांगतो की वेळ आल्यावरती तुम्हाला दुर्गेचं रूप घ्यायला पाहिजे.
घ्यावं लागतं. ती नारी शक्ती दिसली पाहिजे प्रत्येक वेळेला.
येस.
अधू, फाईट सिक्वेन्स बद्दल काय सांगशील?
तेच अ, बघ, मजा येते खूप प्रत्येकाला फाईट करताना. म्हणजे अ, मी यांचा तर पहिल्यांदाच फाईट सिक्वेन्स बघतोय असं पिंगावाल्यांचा, त्यांचा ॲक्च्युली पहिलाच फाईट सिक्वेन्स आहे हा.
हा.
आणि सगळ्यांनी खूप चोख केला फाईट सिक्वेन्स, खूप मेहनत लागली आहे आणि अ, खूप सेफ्टी मेजर्स घेऊन शूट केला गेला आहे, त्याच्यामुळे सेफ अँड साऊंड मस्त झालंय सगळे ओव्हर.
क्या बात आहे. इकडे सेटवरती आल्यानंतर ज्यावेळेस ना दोन सेट्स एकत्र येतात ना तेव्हा खूप धमाल असते, खूप प्रँक्स येतात.
हो,
आता अर्थात तुम्हाला तितका वेळ मिळत नसेल, पण तरी असं मधल्या ब्रेकमध्ये तुमची काय काय मस्ती चालू आहे?
आम्ही अं, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त हा मस्ती करतो, हाच उत्तर देऊ शकतो, कारण की मी सध्या डाऊन आहे, पण त्याची एनर्जी कमी होत नाही.
बिचारीची तब्येत खराब आहे खूप, त्याच्यामुळे तिला त्रास देणारे तर दुसरं कोणीच नाही, मग त्याची जिम्मेदारी मीच घेत असतो.
हो.
मग तिची <laughs> मग कारण अं, कांचीला जर चिअरअप करायचं असेल तर तिची खोडी काढा आणि मग ती चिडते आणि मग ते चिअरअप होत त्याच्याने. कारण ते म्हणजे असे ते वाईट खोड्या नसतात, ते असे मस्तीतल्या खोड्या असतात माझ्या, ज्याने ती <laughs> म्हणजे इरिटेट होते आणि हसते पण. मग मग ते हसवण्यासाठी बऱ्याचदा मला करावं लागतं. मग अं, मग तेच आता मग अं, इतके दिवस अं, आपल्या इंद्रायणीच्या सेटवर होतो, मग आता पिंगा गर्ल्सला का सोडू, मग मी त्यांची पण खोडी काढायला लागलो आता प्रत्येक
तिथे फक्त मी होते, आता त्याला खूप
आता सगळे मिळाले.
<laughs>
खूप ऐसा उसको होलसेल में जा रे.
तू हे लक्षात जायच्या आधी एकदा सगळ्या मिळून तुझ्यासोबत प्रँक करते,
आणि तो हे विसरतोय की इथून गेल्यानंतर
परत तीच असणार आहे.
हे तो विसरतोय.
हो.
पण जेव्हा ना सुरुवातीला आपण एकदम भेटलो होतो, ज्यावेळेस सगळेजणच तुम्ही म्हणजे लाईक मोठी झाली होती ती स्टोरी, सगळेजण लहानाचे मोठे झालेले आणि मग आपला तो एक इंटरव्ह्यू झाला, तेव्हा असं कांचीने सांगितलं की तुम्ही दोघे जण खूप त्रास देता तिला.
हो.
आता तो त्रास कॉन्स्टंट आहे, वाढलाय की कमी झालाय?
<laughs> आता त्रास म्हणजे गोपाळ आमचा खूपच शांत आहे. गोपाळचा मला अजिबात त्रास होत नाही, तो खूपच स्वीट आणि खूप शांत काम. आणि आता थोडेसे आमचे बॉन्डिंग बदलले आहेत. म्हणजे माझं जर मूड असा लो असेल किंवा मला काही मोटिवेशनच नाही, तर मला मोटिवेट करणारा हा झालाय की हा नसेल सेटवरती तर मी खूप बोर होते, कारण कुणीच मस्ती करणारे नसतं, सगळे मोठे आहेत आणि सगळे शांत असे कंपोज्ड, आणि मी एकटी आणि आम्ही दोघंच त्या सेटवरती, गोंधळ फक्त आमच्या दोघांचाच असतो.
हा. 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 अरे यार.
पण जर मी मेंटली काहीतरी माझं काहीतरी बिनसलंय किंवा मला काहीतरी आता मी कन्फ्यूज आहे कोणत्या गोष्टींमध्ये किंवा पर्सनल लाईफमध्ये मला काहीतरी विचार पडले आणि काही प्रश्न आहेत, ते क्लिअर करायला आमचा गोपाळ म्हणजे चिन्मय पटवर्धन.
हा.
हे असे दोन वेगळे वेगळे सपोर्ट सिस्टीम आहेत माझे.
सही आहे पण.
हा
चिन्मय आमचा फ्री मधला काउन्सिलर आहे. एक तर तो बाय प्रोफेशन सायकोलॉजिस्ट आहे, त्याच्यामुळे आमच्या आम्हाला काही प्रॉब्लेम आले डोक्यात, काही खूप असं स्ट्रेस आला तर आम्ही त्याला जाऊन बोलतो आणि तो इतके सुंदर स- समजावून सांगतो आपल्याला.
अरे यार. ओ.
म्हणजे पर्सन टू पर्सन त्याचं एक्सप्लेनेशन व्हॅरी करतं की समोरचा पर्सन जसा त्याच भाषेत तो समजावून सांगेल त्याला. तर एक बाप त्याचे खूप
किती छान यार.
तो काम पण काय काम करतो चिन्मय,
पण मस्त.
म्हणजे कलाकार म्हणून तुम्हाला ह्याच्यामध्ये असं किती, म्हणजे अर्थात तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर एक काय म्हणतात एक वेगळी एक समज अजून आपली वाढते आणि विचार आपले बदलतात, पण त्यावेळेस कलाकार म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कनेक्ट कशा करतात, ते त्या इथे कसा त्याचा उपयोग करून घेता?
हो.
ते आन्सर मी देते, मी थोडं विचार.
मला प्रश्न सांगितलं पण तुम्ही.
म्हणजे आता हिने तू जे सांगितलंस की तो तुम्हाला छान सगळं समजावतो जसं तुम्हाला कळेल त्या ह्याच्यामध्ये, पण ज्यावेळेस तुम्ही एखादं ते कॅरेक्टर इथे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला प्ले करायचं असतं किंवा त्यानंतर शूट संपल्यावर जेव्हा तुम्ही रिअल लाईफमधले असता त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टी कशा कनेक्ट करता?
हम्म. हम्म, हम्म. <laughs> आता मुळात आ- माझं पात्र असं आहे अधोक्षज की ते अधोक्षज बघताच तुम्ही की एक आयडियल हजबंड जर कोणत्या सगळ्या मुलीला हवा असेल तो अधोक्षज सारखा असला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतं.
हां. हां.
तर अं, आता मुळात अधोक्षज अधोक्षज निशांत निशांत आहे ना, तर अं, माझी आई पण बऱ्याचदा म्हणते की त्याचे काही काही गुण खूपदा माझ्यात यायला लागले आहेत आता इन पर्सन.
येस. अच्छा. हा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा हे संपेल तेव्हा मला आवडेल आदोक्षमधले काही अ, चांगल्या गोष्टी माझ्यात आल्या तर. कारण <laughs> बापरे किती हसते Kanchi.
का हसली कांची?
क्यूट बोलतोय तो, कारण तो बदल आम्ही बघतोय.
कारण अ, मी आधी नव्हतो असं एवढं डि डिस मी खूप अ, म्हणजे इम- सांग, तूच सांग, ही जास्त सांगू शकेल, मग मीच माझं काय सांगू.
मला मी सांगू का त्याच्याबद्दल मी सांगू का?
सांग सांग, मग तिच्याबद्दल तू सांग.
येस, आधीच आदू म्हणजे त्याला तो पटकन असा त्याला त्याला राग लवकर येऊ शकायचा किंवा तो पटकन डिसिजन घ्यायचा काही पण.
हम्म. हा.
आणि आता तो जसा जसा आदूसारखा वागत गेलाय ना, म्हणजे मी त्याच्यासोबत कंटिन्यू असते तर मोस्टली लोक लक्ष देत नाहीत की ठीक आहे ठीक आहे तिच्या तिला स्पेस दे किंवा लवकर जवळ येत नाही.
हा. हा. हम्म. हा हा.
तो इतकं सुंदर आणि इतकं मॅच्युरिटीने माझं काही दुखत असल्यावर हँडल करतो ना, कारण की माझी चिडचिड झालेली असली ना, त्याला कळलं की एका मुलीला कसं सांभाळायचं. तो इतका त्या आदूमध्ये घुसलाय की आईला कसं सांभाळायचं, मुलीला कसं सांभाळायचं, मैत्री कशी सांभाळायची, हे त्याच्यामध्ये पण आता हळूहळू हळूहळू येत चाललंय.
हम्म. हा. हम्म. किती छान आहे पण हे.
आणि आधी पण तो होताच, पण त्याला ना प्रेम व्यक्त करता यायचं नाही.
हा. हम्म.
पण कदाचित आता म्हणजे त्याची एक वेगळी स्टाईल होती व्यक्त व्हायची, आणि आता ती वर्बली पण आहे आणि त्याला कळतं की कुणाला काय पाहिजे, आणि त्याला ते आधी कळायचं, पण आता तो जाऊन त्याच्यासोबत प्रॉपर डील करतो.
हा. हा. हम्म.
आधी त्याची डीलिंग वेगळी होती, आता हा फरक मला माहित नाही मी किती क्लिअर सांगितलं, पण मला फार फरक दिसतो त्याच्यात आहेत आदूचे गुण आता, आणि मला मला फार त्याचा फायदा होतो.
हा. हो. हम्म.
<laughs>
कॅरेक्टर जसं डेव्हलप झालं तसं तू खूप जास्त जलप झालास त्याच्याशी.
हो हो खरंच. आणि खूपदा असं होतं की मी म्हणजे आता अ, आदोक्षचं पात्र करताना तो बोलताना अडखळतो, तर सुरुवातीला दोन तीन महिन्यानंतर जेव्हा मी नॉर्मली पण बोलायला लागलो तर मी मध्ये अडखळायला लागलो.
हा. हा. ओ.
अडकायचा, येस.
मग नंतर मला असं होतं, ओके ओके हा नाही ट्रेड घ्यायचा आहे त्याचा, की हे हे म्हणजे हे अवघड होऊन जाणार माझ्यासाठी. तर मग ते एक ओव्हरकम झालं माझ्याकडून, कारण आता स्विच ऑन स्विच ऑफ करता येतं मला.
हम्म.
पण अं, माझं एक म्हण अरे मी काय मी भरकट मी काय बोलणार होतो विसरलो.
तुला हिच्याबद्दल पण सांगायचंय.
हा येस, मला तेच सांगायचं होतं. येस, मला याच्याबद्दल हे सांगायचं आहे की अं, मी सांगतो की जर इंद्रायणी हे पात्र मला मी कांचीशिवाय दुसरं कोणी इमॅजिनच नाही करू शकत आता. कारण याचं मेन रिझन सांगतो की जे इंद्रायणीचे सिक्वेन्सेस लिहून येतात, गुडघ्यावर चालणं गुडघ्यावर चालणं किंवा चिखल फासणं, ते ब- काळं माखणं आणि ते हे- ह्या ह्या त्रिशूळ, ह्या
काळी फास, हो.
मला विचारायचं तुला त्याबद्दल.
गोष्टी खरंच हे इतकं अवघड आहे. म्हणजे खूपदा ते चालू असतं ना याच्या जेव्हा शूट, तेव्हा आम्ही बघा ना आम्हाला क्यू येते, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते करत असते शूट. आणि एक वेळ आम्हाला असं वाटतं आम्ही म्हणजे मॅनली आम्ही म्हणजे आम्ही पॉवरफुल जरी असलो तरी एक टाइम नंतर आम्ही पण थकतो.
हम्म.
म्हणजे मला तरी हिच्या एवढं काम नसतं त्या सिक्वेन्सेसमध्ये, मी सुद्धा थकतो. तर मला असं वाटतं की बापरे ही किती थकत असणार. म्हणजे तिथे तुमची will power strong पाहिजे आणि मेन म्हणजे की तुम्ही त्या पात्रावर किती प्रेम करतात.
हम्म.
इंद्रायणी पा- या पात्रावर ही किती प्रेम करते मुळात, आणि हिला किती ब- याने पाहिजे होतं ते किती काय काय म्हणतात त्याला, पोट तिडकीने पाहिजे होतं, हे दिसून येतं ती करताना काम.
पोटतिडकीने तिला ते करायचं.
कारण अं, आम आमचं टार्गेट असं की इतकी केव्हा ते संपवायचं आणि ते करते आणि ते शेवटपर्यंत सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं, न थांबता न काही हे करता. शेवटी मग याच्यात माझी पण जबाबदारी बनतेच ना की ती कधी हे झाली तर मी तिला एनर्जल, मी सांगतोच म्हटलं एनर्जल आणा, मला माहिती एनर्जल पिऊ घाला तिला, अ, काय काही झालं तर मग मी तिच्या बाजूला उभा असतो.
खूप वेळेस गिव्हअप करायचं होतं मला.
हो.
माझं माझं शरीर असं थकून जातं आणि खूप वेळेस असं होतं की अब नहीं होगा मेरे से सर, मुझे बस हो गया. पण सगळेजण,
आणि मग तेव्हा सगळे माझ्याकडे येतात, डिरेक्टर सरांपासून सगळे माझ्याकडे येतात की ते- बोल ना तिला यार, तूच बोलू शकतो. मी म्हणतो मला माहिती, तूच बोल. मग मी येतो आणि तिला समजावून सांगतो.
कारण म्हणजे तो एकच सिक्वेन्स मला सग माझ्या आयुष्यातला सगळ्यात अवघड आणि टफेस्ट सिक्वेन्स होता.
प्लीज प्लीज मला ऐकायचा तुझा एक्सपिरियन्स, कारण ते इतकं सुंदर ते बघताना काटा येत होता ग
सांग सांग सांग.
हो हो, मला करताना येत होता.
अंगावर, है ना?
हो, हो, हो.
हो, खूप इतका टफ मला काहीच गेलेलं नाही आतापर्यंत मेंटली आणि फिजिकली. त्या त्यावेळेस मोजकेच जण होते जे माझ्यासोबत होते हे, आणि त्यातला हा सगळ्यात मेन होता. त्या क्षणी जर मला हँडल केलं नसतं ना, आणि तो आम- एकदम कट टू कट होता, आपला टेलिकास्ट समोर होता, खूप अवघड झालं असतं.
हा.
कारण माझं शरीर गिव्हअप करत होतं. एक म्हणजे काळीक फासलेलं एकतर ते खूपच हर्टफुल असतं.
हो.
आणि इंदू मी आता गेल्या आठ सात सहा सात महिने झाले इंदू करते, ते एक पात्र एक मी जगतीये.
हम्म. हम्म.
तर मुलगी म्हणून पण मला इतकं वाईट वाटायला लागलं होतं आतल्या आत. आपलं काही प्रत्येकाची अपब्रिंगिंग पण वेगळी असते.
हम्म.
तर मला इतक्या गोष्टी फील होत होत्या, इतक्या गोष्टी मी बघितल्या डोळ्यासमोर, त्या रिलेट मी करत होते.
हम्म.
आणि मला मेंटली इतकं त्रास होत होता की यार कसं सहन होतं एखाद्या मुलीला की ती इतकी इनोसेंट असली आणि लोक तिच्या बाबतीत किती घाण बोलतायत आणि ती त्यांच्याच भल्यासाठी करते इंद्रायणी, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्या लेकरांसाठी शाळा उघडायचं बघते, पण त्यासाठी तिला किती सहन करावं लागतं.
त्रास होत.
फक्त एकच माणूस, तिचा नवरा तिच्या सोबत आहे, तेवढी एकच एनर्जी सोडली आणि विठुराया सोडलं तर तिच्या मागे कुणीच नाहीये, अनाथ आहे ती. तर मला इतकं हर्ट होत होतं ते. आणि ते काळीक, आणि त्याच्यानंतर त्यांनी वीग नवीन होता, कारण की केस इतके खराब होणं मी अफोर्ड नव्हते करू शकत.
हा. हो.
कंटिन्यू पाणी चार ते पाच बादल्या कंटिन्यू ओतत होते मी पाणी, आणि वातावरण एकदम वेगळं, मध्येच ऊन यायचं, शूटिंग थांबायची, मध्येच डीम लाईट व्हायची, मग मास्टर परत काहीतरी, इतकं त्या लाईटमुळे पण रिटेक होत होते.
हो. हम्म. आई गं. किती तास गेले त्या सीनसाठी?
दिवस अख्खा दिवस सकाळी सातला कितीतरी सुरू केला आम्ही, तर
दिवस अख्खा दिवस मी पाण्यात होते.
अरे.
सनडाऊन पर्यंत आम्ही करतच होतो तो सीन.
मला ज- एका पॉइंटला मग माझं डोकं जड व्हायला लागलं, कारण की प्रत्येक वाक्य मला इथून बेंबीच्या देठापासून बोलायचं होतं की कोण आहे रे, तू बघितलं असेल ती रील.
हम्म. हो हो पाहिलंय.
मास्टर पण करायचंय, कॉम्पॅक्ट पण करायचंय, प्रत्येकाच्या ओएसला पण थांबायचंय. आणि म्हणजे मी सांगूच शकत नाही, माझं इतकं ड्रेन झाले होते मी, माझा आवाज गेला एका पॉइंटला. प्रत्येक वाक्यानंतर मी अशी व्हायचे.
एंड एंड शेवटचे दोन तास मी सोडलंच नाही, मी धरूनच होतो प्रत्येक टेकच्या आधी, प्रत्येक टेकच्या आधी.
हो हो मी पाहिलं त्या ह्याच्यात, पण तू बसली पण होतीस अशी
हो.
हो, तो प्रत्येक टेक नंतर मला असा पकडायचा की पडू नको, पडू नको, पडू नको,
खूप अशी हे झालेली.
करू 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 संपायला झालं, संपायला झालं, संपायला झालं, संपायला झालं.
होईल होईल, कांची होईल, कांची होईल, कांची होईल. कंटिन्यू मला तो मागून माझ्या कानात चालू, कांची तूही करेगी, होईल तुझ्याकडून, चल चल होईल होईल, लास्ट आहे, लास्ट आहे, डन करून टाक. चार साडेचार तास झाले आणि त्याच्यानंतर अ, लास्ट होतं की अं, हा एक मास्टर केला मी, ओतलं ओतलं ओतलं, खूप वेळ ओतलं आणि तोपर्यंत मी संपले संपले आणि माझा बीपी पण लो होत गेला आणि अ, वात पण यायला लागला, कारण की कंटिन्यू पाण्यात होते मी आणि बिना चपलीची उभी होते आणि वात आली आणि वात आली, तिकडून पडले आणि पडले तर डायरेक्ट मी प्लग जवळ होते ओल्या अंगानं.
उभी होतीस आणि हा ऐ ग,
आणि मग माझ्या ते अ, आमच्या असोसिएटनी मला पकडलं, तिथे जी रडायला लागले मी, कारण की मी मेंटली पण माझा तगच सुटला सुटलाच.
एक्झॉस्ट झाली असतील असेल ग खूप.
क्रॅम्प आला होता पायाला.
हा साईडला घेऊन गेला, सगळ्यांनी गरम पाणी वगैरे टाकलं पायावरती, घासलं वगैरे आणि मी रडतीच आहे. आणि मला झालं आता नाही होणार माझ्याकडनं, नाही होणार. सर टेन्शनमध्ये खरं, आणि त्यांनाही माणुसकी आहे ना, त्यांनाही दिसत होतं यार ही कशी करणार, पण हे पण प्रेशर आहे की टेलिकास्ट समोर आहे.
टेलिकास्ट आहे.
मग सगळ्यांना झालं की त्यांना पण कसं तरी वाटत होतं हिला कसं बोलावं, तर मला हँडल कोण करू शकणार या सिच्युएशनला, तर हाच करू शकत होता. मग हा आला कांची लास्ट एक मास्टर कर आणि तू डन आहेस, मग हे तू जिंकलीस. मग त्यांनीच मोटिवेट केलं आणि एक लास्ट मास्टर केला ज्याच्यामध्ये देवीच्या अंगावरती मी फुलं उधळते आणि ते आणि ते झाल्यानंतर जे घरी गेले आणि त्यानंतर जी तब्येत गेली ती अजून तब्येत खराबच आहे.
हा बिचारी.
<laughs> पण मला मला फार आनंद वाटला जेव्हा लोकांपर्यंत माझं कष्ट पोचले आणि सगळ्यांनी एवढं अप्रिशिएट केलं त्या सिक्वेन्सला. आणि अजूनही त्रिशूलच्या सिक्वेन्सला प्रत्येक रील नंतर आम्हाला कमेंट येत आहेत, सगळ्यांचे कॉल येतात की काय काम झालंय.
हो,
तर मला खरंच माझ्या टीमचे पण आभार मान वाटतं. त्यांनी माझी स्पॉट टीम, माझी hair team, makeup team, direction team आणि आदू, खूप खूप त्यांनी सपोर्ट केला म्हणून ते करू शकले मी.
किती छान. मला ऐकताना पण खूप भारी वाटलं माहिती, मला काटा आला कारण तो मी पाहिलं होतं तो व्हिडिओ आणि ते बघतानाच खूप छान वाटत होतं आणि कळत होतं की किती मेहनत आहे त्यामध्ये सगळ्यांची. मला वाटतं कलाकार आपल्याला ऑन कॅमेरा दिसत असतात, पण ज्यावेळेस त्या मागे सुद्धा अनेक जणांची मेहनत असते ती आपल्याला माहिती नसते. आणि हे खरं तर तुमच्या सगळ्यांचं अख्ख्या टीमचं हे कौतुक आहे की एक मालिका घडण्यासाठी, एक एपिसोड पूर्ण होण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, किती कायच बोलू म्हणजे मी याच्यावर.
<laughs>
खूप मस्त यार, खूप छान वाटलं मला गप्पा मारून तुमच्याशी. आणि इतकं तुला बरं नाही वाटत आहे तरी सुद्धा तू इतकं कंटिन्युअस शूट करतेस, बोलतेस इतकं, कायच बोलू मी. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दोघांना आणि ह्या महासंगमचा सीन हा पूर्ण सगळे एपिसोड खूप छान होऊ देत आणि कायम आपण भेटत राहूयात ह्या मालिकेसाठी आणि तुम्हाला इथं तुमच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
येस, thank you. आणि तुम्ही आता सगळे नाशिकला या एक दिवशी.
Thank you. Yes, done done done.
हो, खरंच आहे आपण.
आणि एक तुमच्या मैत्रीसाठी एक छान एखादं गाणं किंवा एखादं एक लाईन छान डेडिकेट करायची असेल तर काय सांगाल? तुमचा बॉन्ड मला खूप छान वाटला कारण हा कांची निशांच्या मैत्रीसाठी
कांची निशांच्या मैत्रीसाठी. कोणतं होईल का
मटर गश्ती खुली सडक में तगरी तड़क भड़क में ओले गिरे सुलगते से सुलगते से.
ते?
आणखीन एक कोणतं जाऊ शकतं?
एक असं ज्यात भांडणं पण आहे आणि रुसवा फुगवा पण आहे आणि आपलं गोड वागणं पण आहे, सगळं मिक्स असं कोणतं गाणं असेल तर ते आमच्यासाठी आहे.
सगळं मिक्स. आता ते तुम्ही सांगा मग कमेंट बॉक्समध्ये.
हो हा, ते तुम्ही सांगा आता
हा चालेल,
प्लीज तुम्ही सांगा
कोणतं गाणं
येस.
आता कमेंट बॉक्समध्ये.
आहे.
आता तुम्ही आमचे सगळे व्हिडिओज बघतातच, आम्ही किती मस्ती करतो. तुम्हाला काय वाटतं आम्ही कसे आहोत? <laughs>
<laughs>
<laughs> Thank you so much and wish you all the very best.
Thank
Thank you, thank you sir.
Thank you, thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.